माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि आमदार राहुल जगताप यांच्यात सध्या चांगलीच धुमचक्री पाहायला मिळतीये. गेली तीस पस्तीस वर्षे सत्तेत असताना बबनराव पाचपुते यांनी फसव्या घोषणा देऊन तालुक्याचे वाटोळ केले. विधानसभा निवडणुकीनंतर आपण ज्येष्ठ नेता म्हणून त्यांचा सन्मान ठेवला. साईकृपेच्या थकीत ऊस बिलाकडे त्यांनी दुर्लक्ष केले. आता मात्र साईकृपाच्या विरोधात आंदोलन करून ठोशास ठोसा मारणार असल्याचे आमदार राहुल जगताप यांनी म्हटलंय.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक घोड आणि कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात या ठिकाणी आयोजित केली होती आणि म्हणून माझ्या आधी बोलत असताना प्रत्येक वक्त्यांनी प्रत्येक वक्त्यांनी भाषण करत असताना सांगितलं की राजकारण आणि सगळा विषय बाजूला ठेवून या ठिकाणी फक्त विकासाच्या आणि महत्त्वाच्या म्हणजे पाण्याच्या मुद्द्यावर चर्चा करायची. आणि चर्चा करत असताना मी सुद्धा तशाच पद्धतीने चर्चा केली आणि म्हणून मग एकंदरीत सगळी परिस्थिती पाहिल्या, तालुक्यात एकंदरीत रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, हा एक व्यवस्थितरित्या आदरणीय बापू असतील, आदरणीय तात्या असतील, आदरणीय नाटासाहेब असतील, आदरणीय राजूदादा असतील, या आदरणीय अण्णासाहेब शेलार साहेब असतील, या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली एकंदरीत व्यवस्थित चालू असताना चांगलं काम बघायची सवय नसल्यामुळं फक्त आश्वासनं देऊन लोकांना झुलत ठेवण्याची सवय असणाऱ्या नेत्यांनी या ठिकाणी चांगली सभा या ठिकाणी उधळून लावण्याचा प्रयत्न केला. खरं तर बोलायला सुद्धा माझ्याकडे सुद्धा भरपूर आहे. पस्तीस वर्षात या ठिकाणी आवटेवाडीचा एम I D सीचा शब्द दिला, त्याच्यानंतर कोळगावला एम I D सीचा शब्द दिला, विसापूरला एम I D सीचा शब्द दिला, वाळकेला एम I D सीचा शब्द दिला, कुठलाही शब्द पाळता आला नाही. त्या ठिकाणी दौंड आणि नगरचा चारपदरीकरण रस्त्याचा शब्द दिला, तो सुद्धा पाळता आला नाही. या ठिकाणी श्रीगोंदा शहराला प्रत्येक निवडणुकीत सांगितलं की पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवतो, आज सुद्धा काष्टीला सुद्धा पिण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. सातत्याने घोड आणि कुकडीवर पाण्याचा नेहमी अन्याय होत असला आणि म्हणून नेहमी अन्याय होत असताना लोकांना त्रास झाला, म्हणून लोकांनी खरं त्यांना घरी बसवलं. आज आपण परिस्थिती पाहिली तर जवळजवळ पस्तीस कोटी रुपये सर्वसामान्य शेतकऱ्यांचे या ठिकाणी बुडवण्याचं काम केलंय. आज बँकेने जप्ती आणली. या सगळ्या प्रक्रियेतून मानसिकरित्या आदरणीय पाचपुतेंचं ह्या ठिकाणी मानसिक संतुलन बिघडलं असल्यामुळं त्यांची वागणुकीची पद्धत ह्या ठिकाणी बदलली आहे. माझी त्यांना विनंती, आपण सिनियर आहात, ज्येष्ठ आहात, आपण आजपर्यंत तालुक्याला वेगवेगळे शब्द दिलेत, ते शब्द आपण कुठले पाळलेत याची सुद्धा आठवण आम्हाला या ठिकाणी करून देता येते. पण आम्ही आपला आदर राखतो. आदर राखतो म्हणजे असं आपण समजू नये की आम्ही काय बांगडे भरलेले नाहीत. बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर अंगावर आला तर शिंगावर घेण्याची सुद्धा पद्धत आमच्यात आहे आणि म्हणून आपल्याला ह्या आजचा जो झालेला प्रकार आहे याचा मी निषेध करतो आणि अतिशय नम्रतेपूर्वक सांगतो की इथून पुढच्या काळात अरे म्हणला तर तशा पद्धतीने उत्तर देण्याचं सुद्धा काम आम्ही आणि आमचे सर्व सहकारी केले जातील. आणि या सगळ्या प्रकरणातून त्यांना फक्त माझी एकच विनंती आहे की बाकीचा कुठलाही विषय करण्यापेक्षा आम्ही सक्षम आहोत. तालुक्याला पाणी उपलब्ध करून देण्यासाठी सर्व नेत्यांना बरोबर घेऊन जे जे प्रयत्न करता येईल ते नक्कीच करू. पण माझी आपल्याला एकच विनंती आहे, वेळेप्रसंगी सर्वपक्षीय बैठक घ्या, पण मात्र त्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे द्या, त्याच्यासाठी आमच्यासारख्याची काय मदत लागली ती सुद्धा आम्ही करू, फक्त सर्वसामान्य जनतेचे आधी पैसे द्या, एवढीच विनंती करतो. थांबतो.
तर स्वतःचे अपयश झाकण्यासाठी जलसमाधी आंदोलनाचा नौटंकीपणा कशासाठी? मंत्रिपदासाठी पाणी पुणेकरांना विकले तर तालुक्याचे वाळवंट आणि वाटोळ केलं असा आरोप करताना यापुढे जशास तसे असे उत्तर देणार असल्याचे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी म्हटलंय.
मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त आहे, चांगला आहे. ज्यांना वाटतं त्यांनी माझ्याबरोबर कधी चर्चा करावी. आता मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सगळं चर्चा उघडं होणार, स्वतःचं खोटे बोलण्याचं उघडं होणार हे लक्षात आलं. कारण टंचाईच्या मीटिंगमध्ये सात तलाव घ्यायचं ठरलं, तिथं तुम्ही बोलला नाहीत. पाणी वाटपाची समिती मी स्वतः तीन वेळेस पत्र देऊन तेवीस तारखेला सांगितलं, तिथं तुम्ही बोलला नाहीत. आणि आता ज्यावेळेस लोकांना नऊशे हजार टँकर लोक वापरतात, सत्तर लाख रुपये रोजचे टँकरला देतात, मग आता यांच्याकडे पैसे त्यांनी दिले पाहिजे. कुकडीच्या पाण्याच्या प्रश्नासाठी जे जे करायला पाहिजे ते न केल्यामुळे स्वतःचं कर्तृत्व लोकांच्या लक्षात आलंय आणि त्यांच्यामुळे लोकांचा खऱ्या अर्थाने वाळवंट केलं, वाळवंट केलं त्या सांगितलं. वाळवंटात बत्तीस लाख टन ऊस निघतं, वाळवंटामध्ये साडेचार लाख लिटर दूध तयार होत आहे, वाळवंटामध्ये चौसष्ट चौसष्ट लाख टन कांदा निघाला त्यावेळेस. ह्या सगळ्या एवढा विकास होत असताना, एवढ्या गाड्या एवढा सगळ्या असताना वाळवंटाचा प्रचार केला, खोटा प्रचार केला आणि आता सुद्धा तशाच प्रकारे आताच वाळवंट व्हायला लागलं. खऱ्या अर्थाने वाळवंट आता सुरू झालेलं आहेत. म्हणून ते ठरून आले होते, मला माहिती होतं ठरून आले. मी सांगितलं होतं त्यांनी बोलताना त्यांनी बोलावं, मी बोलताना मी बोलायला सुरुवात केली, मीटिंगमध्ये तुम्ही बोलला नाहीत. हे घनश्यामांनाचं नाव घेऊन सांगितल्यानंतर सुरू झालं. तुम्हाला ऐकायचं होतं तर तुम्हाला परत बोलायला कोणी बंद केले? घनश्यामांना उठून उभे राहिले, परत बोलले, परत बोलले, त्यांना कोणी थांबवलं नाही. म्हणजे स्वतःचं नाकर्तृत्व लक्षात आलंय. सत्तर लाख रुपये लोक रोज देऊन पाणी वाहतात, वाळवंटाकडे खऱ्या अर्थाने तालुका चाललाय. पुढच्या वर्षी तिन्ही कारखाने, चारही कारखाने बंद राहतील, ही परिस्थिती आहे. माझ्या कारखान्यात मी ठरवलं, माझं प्रायव्हेट कारखाना, मी सहकारात नाही बसलो. माझ्या कारखान्यात ज्यांचा ऊस गेलाय त्यांना पैसे गेलाय, पण तुमच्या कारखान्यात ऊस गेलाय त्याचं वजनच आलं नाही, त्याचे कोण पैसे देणार? लोकांना माहिती आहे सगळ्यांना तुम्ही काटा मारलेला आहे आणि तुम्ही चोर स्वतः साव झालेले आहेत. हे बोलणार आहे ना मी, आता हे बोलणार होती, आता बोलायची वेळ नव्हती.
एकूणच येणाऱ्या काळामध्ये श्रीगोंद्यामध्ये जगताप पाचपुते वाद उफाळून येणार असल्याची चिन्हे दिसू लागली आहेत. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.